म्हातारबा म्हस्के स्मारक या ठिकाणी आपल्याला मतदान जनजागृती आणि त्यानंतर लखपती दिदी म्हणजे बचत गट, उमेद अभियान अंतर्गत महिला बचत गट म्हणजे हा केंद्र शासनाचा खास प्रोजेक्ट आहे आणि यासाठी केंद्राची एक जे CSR fund आहे त्याच्या माध्यमातून काम चालतं, म्हणजे महिला सक्षमीकरण. आणि गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 1 लाखाच्या वर बचत गट निर्माण झालेले आणि अजूनही बचत गट चालूच आहे. आणि बचत गट हे तुमच्यासाठी आहे, कारण प्रत्येक घरातली महिला, मुलगी असो महिला असो, ती सक्षम झाली पाहिजे आणि तिच्या स्वतःच्या बाहेर उभा राहिली पाहिजे, म्हणून बचत गट निर्माण केलेले. कारण पुरुष मंडळी स्वतःचं काम करता, व्यवसाय करता, त्यांच्याकडे पैसा असतो, बरोबर आहे की नाही? पण त्या ठिकाणी महिला, काही महिला शेती करतात किंवा काही व्यवसाय करतात, पण बचत गटाच्या माध्यमातून स्वाभिमानीपणा आणि आपल्या स्वतःच्या बाहेर, आणि आपण एखाद्या सरकारी कार्यालयात किंवा कुठे जातो त्यावेळेस तुम्हाला कोणाची शिफारस किंवा कोणाला सांगायची गरज पडली नाही पाहिजे की मी कसं त्या अधिकाऱ्याला बोलू किंवा माझे कामं कसे मी हे करू. त्यासाठी हा बचत गट आहे. आणि आत्ताच आपल्याला लखपती दिदीविषयी सांगितलं. मी उमेदच्या बचत गटाच्या माध्यमातून जवळजवळ 4 वर्षापासून काम पाहतो. मी काही त्यांच्या सेवेत सरकारी किंवा खाजगी नाही आहे, पण एक बचत गटाची आवड आहे, कारण एका NGOच्या माध्यमातून काम करत होतो म्हणून तुमच्यापर्यंत येण्याचा योग आला. आणि मला सांगितलं की ह्या गावात आपल्या 35 गट आहे. त्यावेळेस महाराष्ट्र ग्रामीण 2000 म्हणजे 12-13 या सालाची गोष्ट आहे. चव्हाण साहेब होते आपल्याकडे, त्यांनी जवळजवळ आपल्या सर्कलला 700 ते 800 बचत गट निर्माण केले होते. प्रत्येक महिला आणि पुरुष यांचे बचत गट होते, तर त्यांच्यासाठी त्यांनी सुविधा काय दिल्या का कर्ज उपलब्ध करून दिलं, पण त्याची गैरवापर झालेला आहे. कारण काय आहे, पैसा हा आलेला आहे, त्याचं योग्य मूल्यमापन झालं पाहिजे, खर्चही झाला पाहिजे. नाही तर काय होतं, पैसा दुसऱ्या ठिकाणी जर वेस्ट झाला, वाया गेला, तर त्याचं कर्ज तुम्हालाच फेडावं लागतं. 10 रुपये असो की 1000 रुपये. आता 5-5 लाखापर्यंत बचत गटाच्या माध्यमातून कर्ज भेटणार आहे आणि फिरता निधी 30,000पर्यंत आहे. पण फक्त तुमची तयारी पाहिजे. आणि शिलाई मशीन, आता मला सांगा, व्यवसाय करण्यासाठी कोणताही व्यवसाय महिलांसाठी, पण त्याची तयारी तुमची आहे का जाण्या येण्याची, ती असायला पाहिजे. कारण 10 दिवसाची ट्रेनिंग आहे, पण त्या 10 दिवसामध्ये अशी कोणतीच महिला नाही किंवा पुरुष बी नाही की तो परफेक्ट होतो, 100% होतं का?
आता ज्या बी क्षेत्रात तुम्ही काम करता, कुठेही गेलं, काहीच व्यवसाय असेल, तुम्ही ती काम करताना तुम्हाला 100% त्याच्यातली माहिती होत नाही. त्या जागी कोणी असो, माणसं जरी तिथे गेले तर होणार नाही. पण 10 दिवसात जी ट्रेनिंग तुम्हाला मिळणार आहे ती थोडंसं समजून घ्या आणि त्याचा फायदा करून घ्या. कारण ज्या महिलांना बचत गटात येण्यास संधी भेटली ते त्यांचं भाग्य समजायचं. कारण बचत गटात ग्रामीण भागातल्या महिला 10 वर्षापूर्वी नव्हत्या, आता आलेल्या आहे. आणि आपल्या गावात 35 गट आहे. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये डबल कसे होईल याच्यासाठी तुमचा प्रयत्न करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, गटाच्या माध्यमातून जो काही व्यवसाय चालू करण्यासाठी शासन तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देतं, निधी देतं, त्याचा वापर योग्य पद्धतीने करा. कारण काय आहे, तो पैसा डबल कसा होईल, कारण आपण बँकेत पैसा टाकतो तर आपल्याला वाटतं अपेक्षित, किंवा आपण एखादी वस्तू खरेदी करतो, बरोबर आहे की नाही? त्यात आपल्याला 10 रुपयाचे असले 2 रुपये नफा तरी भेटावा पाहिजे, असा उद्देश समोर ठेवायचा. आता मुंबई केंद्र आहे, शिल्पाईच्या घरी त्यांच्या घरी पेट्रोल पंपावर एक आपल्या आज 4 तो पण व्यवसाय, त्याच्या व्यतिरिक्त अगरबत्ती, मेणबत्ती, त्यानंतर अंतरवाळी, ह्या सगळ्या गोष्टीचे व्यवसाय बचत गटाला दिले जातात. त्यानंतर आता आपल्या जिल्हा परिषद शाळा आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्याच्या जवळजवळ 100 शाळा आहे. त्या प्रत्येक शाळेला ड्रेस घाल देणार आहे. ते ड्रेस शिवायचे कोण आहे? ते महिला बचत गटाच्या ज्या महिलांना शिलाई मशीन चालते त्यांची ट्रेनिंग झालेली. मला सांगा, एका ड्रेस 100 किंवा 200 रुपये भेटले आणि तुमचं घरचं काम 200 रुपये तुम्हाला मिळाले, फायदा आहे का तोटा आहे तुमचा? मग त्याच्यासाठी आता इतर जे काम करण्याची ते आम्हाला द्या, ते उपलब्ध शासन मान्य करत नाही. कारण गटनीच फक्त पैसा किंवा काही मदत करणार नाही. त्याच्यासाठी ते कपडे शिवण्यासाठी तुम्ही ट्रेनिंग घ्या आणि त्याचा लाभ घ्या. कारण उद्या सांगता येईल तुम्हाला हक्कानं, शाळेत तुमचीच मुलं सांगा की बाबा ही माझ्या आईने माझ्या मम्मीने शिवलेलं ड्रेस आहे आणि मी घालते म्हणून, मी घालतो म्हणून, बरोबर आहे की नाही? त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा. दुसरी गोष्ट आता मतदानाची. मतदान करताना मी हे नाही म्हणत तुम्ही ह्या पक्षाला या पार्टीला करा, तो माझा अधिकार नाही तर तुमचा नाही. लोकशाहीने तुम्हाला प्रत्येकाला, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला एकच मतदानाचा अधिकार आहे आणि तुम्हाला आम्हाला आहे. पण मतदान सगळ्यांनी करायचं. कारण काय, एखादी महिला म्हणत असेल की माझ्या एका मतानं काय, एका मताने भरपूर काही होऊ शकतं. कारण नागपूर सारखं शहर म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात आणि उपराजधानी, त्या ठिकाणी 55% मतदान झालेलं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे तिथं मतदानाचं महत्त्व अजूनही समजलेलं नाही. सगळ्यात जास्त विकसित जर जिल्हा म्हणलं तर तो आहे. मग आपल्या गावामध्ये 6,000 मतदान आहे, त्याच्यापैकी कमीत कमी लोकसभेला 4,500 मतदान झालं पाहिजे. आणि तुम्ही बचत गटाच्या प्रत्येक महिलांना 5 महिलांना सांगायचं आहे मतदान करायचं. एक नोटाला गेलं चालतं, त्याचा काही विषय नाही, किंवा कोणत्या पक्षा पार्टीला तुमचं मत आहे, कारण तुमचा हक्क आहे, पण करा मतदान, हक्कानं जा. आणि तिथेही गेल्यावर सांगा का आम्ही बचत गटाच्या माध्यमातून आलो ना, आम्हाला माहिती दिलेली.
दुसरी गोष्ट, आता बचत गट हा एक असा एक तुमच्यासाठी मेन पॉईंट आहे. ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा घेतली जाते महिलांची. हे किती महिलांना माहिती आहे?
एकीला माहिती, एकीला माहिती.
हां, म्हणजे विचार करा, महिलांचे ज्या प्रश्न असते, पाणी असेल, आरोग्य असेल, सगळ्या गोष्टी, त्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतला कधी गेले नाही, बरोबर आहे की नाही? किंवा तुम्हाला माहिती नाही. तर प्रत्येक महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून ज्या ज्यावेळेस ग्रामपंचायतला ग्रामसभा होती त्यावेळेस विशेष ग्रामसभा घेण्याचा भाग पाडा सरपंच द्यायला.
शांत बसा.
मी हे नाही सांगणार किंवा या महिलाला सरपंच गावात आमच्याच घरातले आहे, पण तरी पण कारण तुम्हाला 50% आरक्षण आहे लोकशाही दिलेले, त्याचा वापर करा. दुसरी गोष्ट, हे करत असताना आता प्रत्येकाची एक समस्या की बाबा गावाचा विकास या गोष्टी सगळ्या, बरोबर का? त्यासाठी तुमचं सहकार्य प्रत्येकाचं पाहिजे. आता बचत गटाच्या मीटिंग कोण कोण दर आठवडा 15 दिवसाला घेतं म्हणजे सांगा.
एक महिन्याला, एक महिन्याला.
एक महिन्याला प्रत्येकाच्या घरी मीटिंग होती का? हो बरं. दैनंदिन अहवाल तुम्ही लिहिता ना?
नाही, सुरुवात नाही केली आणि.
नाही का? दर 15 दिवसाला महिन्याला मीटिंग घ्या आणि त्याचा अहवाल व्यवस्थित लिहा, जेणेकरून ज्यावेळेस बँकेच्या मॅनेजर समोर तुमचं दप्तर ठेवता तुम्ही, त्यावेळेस मॅनेजरना हा प्रश्न नाही केला पाहिजे तुमचा गट अगोदर होता का, किंवा तुम्ही कुठले आहे, तुमचं शिक्षण हा नाही. कारण काय ना, ज्या वस्तू आपल्याकडे पूर्ण काही प्रश्न तुम्ही जर गेल्या, साहेब माझी ओळख आहे आणि एखाद्या त्याचं पता काहीतरी वसेल तर नाही, कारण तुमच्या आहे ते पाहूनच बँकेच्या घरी कर्ज सुविधा उपलब्ध करून देतात. आणि आता गावाला विकासाची एक गोष्ट सांगतो, घरपट्टी नळपट्टी हे महिला असे आहे की त्याच 100% भरू शकतात, कारण पुरुष मंडळी फक्त राजकारण करतात पण ते नाही. आता तुम्ही म्हणसान घरपट्टी भरायची किंवा नळपट्टी भरायची कशी, आम्हाला काय आहे ऐका, तुम्ही साधा मोबाईल घेतला 10,000चा आणि तो मोबाईल घ्या, तो एक तासाच्या नंतर तो विक्री काढा, त्याची किंमत किती होती? 8,000 9,000, व्हॅल्युएशन कमी झालं. पण यामध्ये एक 5 फुटाची जागा घ्या आणि ती जागा 5,000त घ्या, एक घंट्याने विक्री काढा, त्याची किंमत 550 म्हणजे 5,000ला होईल, वाढली की नाही किंमत? तसं आहे. आता तुम्ही चालवता बरोबर का प्रत्येक गोष्ट या मिनिटाची सवय म्हणजे जसं तुम्ही घरगुती संसार करताना प्रत्येक गोष्टीचा वापर करता तसं ग्रामपंचायतचा टॅक्स वर्षाचे नळपट्टीचे 360 रुपये आणि घराचा टॅक्स, ज्याची जागा 10 फूट असन 20 फूट असन त्याच हिशोबानं पैसा भरावा लागतो, पण नियमित भरा दरवर्षी आणि हक्कानं सांगा का आम्ही टॅक्स भरतो, आम्ही हे करतो, त्यावेळेस तुम्हालाही ग्रामपंचायत सहकार्य करेल. कारण बचत गटात नरेंद्र मोदींनी सगळ्यांनी सांगितलं की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, प्रत्येक गोष्टीत त्याने महिलांचा सन्मान केलेला आहे. मग विचार करा, जर महिलाला करण्याचं काम जर सरकार करत असेल किंवा केंद्र शासन, राज्य शासन आणि उमेद अभियान, मग त्यावेळेस तुम्ही मागं मारायचं.
दोन पावलं तुम्ही चाला, दोन पावलं ते चालाल, तेव्हा तुमच्या बचत गट पुढे चालेल आणि ग्रामसंघ तयार होणार आहे. आता 10 महिला मागं म्हणजे 10 गटागं एक ग्रामसंघ घेतलं की बाबा 10 महिलाचा गट तयार करा, त्याच्यानंतर 10 गट तयार करून संघ दुसरी गोष्ट ट्रेनिंग आली, त्या ट्रेनिंगलाही जा, त्याचा लाभ घ्या. तुम्ही घेता, तुम्ही इतर महिला नाही सांगू शकता का मी ट्रेनिंग घेतली तुम्ही घ्या, पण तुम्ही जर तिथं गेल्या नाही तर इतर महिला जाईन का ज्या गटात नाही त्या, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि मतदान, त्याच्यानंतर नळपट्टी, घरपट्टी, पुन्हा ग्रामसभेचं महत्त्व, या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळोवेळी नक्की करा, जेणेकरून काही अडचण असली बिनधास्तपणे कुठं जरी भेटलो मी मला विचारा प्रश्न, मी नक्कीच तुम्हाला माहिती सांगेन, कारण मी त्या क्षेत्रामध्ये थोडंफार काम करतो म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला वेळ असला तर या, नाही तर मला आता स्वतः म्हणजे मी एका फील्डहून जाऊन आलो, दुसऱ्या फील्डला जायचं होतं मला कामाला. चला तुम्ही वेळ आला त्याबद्दल सर्वांना एकदा फक्त एक घोषणा द्यायची की आम्ही सर्व महिला मतदान करणार, आम्ही कुठलंही आहे. आणि तुमच्या मताचं मूल्य ठरू नका. म्हणजे कुणी 1000-500 जर तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याला सांगायचं का आम्ही 50,000 देतो बरं का फक्त, पण आम्ही सांगतो ते कामं करा. काय कारण मतदान हे रुपा किंवा 400-500 टिकत नाही. कोणी जरी असेल, मला तरी खात्री आहे की इथं बसलेली एकही महिला तसं करणार नाही. पण काय असतं माहिती आहे का, 5 वर्ष आपल्याला बोलता येत नाही, म्हणता येत नाही, बरोबर आहे की नाही? की बोलता येतं?
पैसे घेतले बोलतच कसे?
हां, त्याच्यामुळे सांगतो कोणी जर, कारण एखादा म्हणून बाबा 5-10 हजार घ्या या पार्टीच्या या नेत्याला मतदान करायचं, आणि त्याच्यानंतर तुमची बोलण्याची वेळ येईल त्यावेळेस सांगा ताई बोलू नका बरं का, तुम्ही 5-10 हजार घेतलेले, तसं करू नका.
ते काम करीतच नाही ना मग.
हां, मग त्याला सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची.
कारण ते 500 खर्च राहते तिला.
चला, उमेद अभियानच्या अंतर्गत महिला सक्षमीकरण.
महिला सक्षमीकरण. थांबा थांबा थांबा, तसं नाही तसं.
हां
महिला मतदान करणार 100% महिला मतदान करणार.
बर बरं तुम्ही सांगा.
बोला तुम्ही आम्ही.
बर हां, उमेद अभियानाच्या अंतर्गत
महिला मतदान करणार.
100% मतदान होणार का?
होणार.
चला, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू.
धन्यवाद. एक असा फोटो काढ बापू.